खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचाराचा जोर वाढला आहे. साताऱ्यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे बंधू व नगर विकास आघाडीचे प्रमुख आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी पदयात्रा व वैयक्तिक गाठीभेटींवर जोर दिल्याचे दिसून येत आहे. पाहूयात ही बातमी. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर मिसळ आणि मनोमिलन याची चर्चा पूर्ण राज्यभर गाजली, परंतु शरद पवार यांच्या आदेशामुळे मनोमिलन मिसळीवर भारी पडले आणि शिवेंद्रराजे भोसले यांनी उदयनराजेंच्या उमेदवारीला होकार दिला. जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कल्याण येथील झालेल्या मेळाव्यामध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे प्रचंड बहुमताने निवडून येणारच अशी ग्वाही दिली व एक पाऊल पुढे जात जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ और जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ असा डायलॉग मारत उपस्थितांची मने जिंकली. परंतु गेले काही दिवस आमदार शिवेंद्रराजे भोसले हे मन लावून खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांची कामे करत नाहीत अशा स्वरूपाच्या बातम्या विविध वर्तमानपत्रामधून प्रसिद्ध झाले. त्या बातम्यांना उत्तर देत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी पदयात्रा व वैयक्तिक गाठीभेटींचा धडाकाच लावला आहे. साताऱ्यातील करंजेपेठ मधील भैरवनाथाचे दर्शन घेऊन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी आपली पदयात्रा मल्हारपेठ मार्गे गीते बिल्डिंग करत रविवारपेठपर्यंत समाप्त केली व सर्वांना गाठीभेटी देत राष्ट्रवादी लक्षात ठेवून ऐतिहासिक विजयाचे शिलेदार व्हा असे आवाहन केले.